नमस्कार, जय हिंद. मी किरण थोरात, सांगली जिओ लाईफतर्फे आज आपण अ, कोळे गावी अ, आलेलो आहे. तर आपण हा शेवगाच्या प्लॉटला आज व्हिजिट करतोय आणि इथं आपण अ, स्वतः वीरभद्र कृषी केंद्र कोळे यांचे मालक विनायक शेटे साहेब पण आहेत, स्वतः ह्या अ, प्लॉटचे मालक आहेत. तर आपण ह्यांच्याकडूनच आज जिओ लाईफचे त्यांनी काय काय प्रोडक्ट वापरले त्याबद्दल माहिती घेऊया आणि त्यांना काय रिझल्ट आला ते बघूया. हे स्वतः आमच्या जिओ लाईफच्या अ, जेजुरी प्लॅन्टला व्हिजिट करण्यासाठी आले होते विनायक शेटे साहेबांच्यावर आणि तिथे त्यांना अ, हे प्रोडक्ट मिळाले होते आणि त्याचा त्यांनी वापर इथं केलेला आहे आणि त्याचा अप्रतिम रिझल्ट आलेला आहे. त्यासाठी आपण आज व्हिजिट केलेली आहे. तर नमस्कार, आपलं संपूर्ण नाव सांगा,
नमस्कार. माझं नाव सोपान बिरा मदने, मुक्काम पोस्ट कोळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
आपला मोबाईल नंबर काय?
अठ्ठ्याण्णव साठ बत्तीस एकोणचाळीस डबल झिरो.
ठीक आहे. आपण जो आता ह्या शेवग्याच्या प्लॉटमध्ये आहे तो किती एकर प्लॉट आहे, कोणती व्हरायटी आहे?
हे एक एकराचा प्लॉट आहे. ओडिसा थ्री म्हणून आहे.
ओडिशी. बरं, आपण जिओ लाईफच्या ह्या प्लॉटला काय काय वापरलेलं आहे?
जिओलाईफचं पहिलं आपण विगर वापरलेलं.
हां,
विगर म्हणजे एक मोठी सेटिंग व्हायला एक नंबर काम केलं आणि ड्रिपमधनं सोडण्यासाठी आपण ती शिव वापरलेलं.
ठीक.
बॅक टू गँग दिलेलंच आहे.
Back
भेटतो.
F vigour F S
हां,
विगर एप्रेस हे ड्रिपमधनं वापरलं होतं आपण. त्या कंपनीत शिव होते,
मीटिंगवर
मीटिंग.
मीटिंग होती ती वीरभद्र कृषी सेवा केंद्र विनायक शेटे यांनी आम्हाला तिथं नेलं त्या कंपनीत.
ठीक आहे. हां
त्यांनी दिवसभर आमच्या संग चर्चा काय जेवण बिवण सोय केली, पुन्हा सगळं रिजे शी केलं त्यांनी, म्हणजे सल्ला दिला आपणाला.
हां
त्यांनी एक वीस किलोचं वीस किलोचं प्रोजेक्ट आपणाला शॅम्पूसाठी एक बॉक्स दिलं,
प्रोडक्ट सॅम्पलसाठी दिले.
हां,
ते आपण वापरत गेलो हळूहळू, वेळ पडेल तशी वेळ पडेल वापरत गेलो.
ठीक आहे. आणि तुम्ही ह्या भागात अ, शेवग्याचं मार्गदर्शन पण करताय.
त्यामुळं हो बरोबर आहे.
मग तुम्हाला म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही जो शेवगा करत होता आणि हे जिओ लॅबचं प्रोडक्ट वापरल्यानंतर काय फरक जाणवला?
ह्यात आपला ह्या वर्षी एवढा प्लॉट कधीच जुळला नाही आत्तापर्यंत.
तुम्ही प्लॉट पण दाखवू शकताय बघा शेतकऱ्यांना, इतर कुणाला बघायचं असलं तर.
आणि पहिल्यांदाच आपण एवढा पावसात सेटिंग झाला आतापर्यंत. ह्या प्लॉटचा आपले एक तीन एक लाख रुपये राहिले झालेत, अजून एक पंधरा टन माल निघाला अशी अपेक्षा आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आता हे विगर तर वापरले किंवा तुम्ही हे अजून हे कार्बन स्टोन पण वापरलंय म्हटलं ना तुम्ही, हे तुम्ही खालनं ड्रिपनं दिलंय का बेसल डोसनं?
हो, कार्बोस्टोन वापरलं, ड्रिपमधनं ड्रिपमधनं दिलं, त्यामुळे मुळी एकदम फ्रेश आहे.
मग त्याच्यामुळे काय जाणवलं तुम्हाला? फ्रेश झाले म्हणजे तुम्ही स्वतः बघितलेले.
हो, स्वतः वगैरे आज पण आपण बघू शकतो मुळी.
ठीक आहे, ठीक आहे. अजून ह्याचं तुम्ही हे न्यू विगर पण वापरलंय ना, ह्याचं काय जाणवलं तुम्हाला रिझल्ट?
न्यू वगैरे वापरले, हे फवारणीसाठी वापरले आपण.
हां
म्हणजे आता चालूमध्ये काय काय प्लॉटमध्ये पाला सुद्धा नाही, ज्यांनी शिव औषध वापरले नाही त्या प्लॉटमध्ये पाला सुद्धा नाही शेवग्यावर, आणि शेंग तांबडी शिपत आहे.
हां हां, ठीक आहे, ठीक आहे.
ती का शेवगा व्यापारी आपल्यात बाकी दीडशे नेला तर एकशे ऐंशी रुपये आपला माल नेतो, इथे येऊन तो नेतोय समाधान आहे.
हां, रेट पण तुम्ही समाधान आहे. आणि
आपला साडेतीनशे रुपये पहिला माल ह्या प्लॉटमधला दिलेला आहे.
ठीक आहे. अजून यातलं काय काय बद्दल तुम्ही सांगू शकताय? खत सगळे सगळे टॅपसील पण वापरलंय म्हणा.
प्रोजेक्ट आपण त्यांनी जी दिली ती होती, टॅपसील पण वापरले.
हे तुम्ही हे सगळे प्रोडक्ट पण बघू शकताय आणि वर माल पण बघू शकताय. आणि तसंच आपण थोडंसं आता वीरभद्र कोळे यांचे मालक आहेत विनायक शेटे, तुम्ही पण दोन शब्द बोलू शकताय.
नमस्ते नमस्ते. आज आम्ही इथं अ, सोपान मदने यांच्या प्लॉटवरती आ- आवर्जून आलेलो आहे, कारण हे आम्ही अ, कंपनीच्या फील्ड व्हिजिटसाठी कंपनीच्या फॅक्टरीवरती गेला असता कंपनीने हे समोर असणारी रेंज फार्मरसाठी वापरण्यास दिली होती. ह्याचे रिझल्ट मी अ, दोन तीन वर्षापासून पूर्वीपासून यांना देतोयच, पण हे वापरल्यानंतर ह्या वर्षी त्यांना अप्रतिम रिझल्ट आलेला आहे. आणि यांची मागणी व्यापारी स्वतःहून यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करतात असे यांनी मला सांगितलं, म्हणून मी आवर्जून आज इथं आलोय. कारण मला पण इथं बघता तुम्ही पण बघू शकता, असा थोडा कॅमेरा दाखवा इकडून, हा लोकांना म्हणजे बघू द्या, कारण ह्याचे रिझल्ट खरंच छान आहेत.
थोडासा प्लॉट पण दाखव.
आणि हा प्लॉट पूर्ण पावसाळ्याच्या अगोदर अ, छाटणी करून धरलेला आहे, तरी फ्लॉवरिंग इतरांच्या तुलनेत ह्यांचा छानच जुळलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद.